नमस्कार, मी विनोद राठोड, आपल्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज फार महत्वाचा आणि नवीन मुद्दा आहे, तो मुद्दा आहे TET. लोकसभेतील विचारलेल्या प्रश्नाला सुद्धा TET अनिवार्य आहे असं म्हटलेलं आहे. मात्र तो लोकसभेत विचारलेला प्रश्न काय आहे, त्याच्यावरती उत्तर काय दिलेलं आहे, त्याच्यावरती सविस्तर चर्चा आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये करायची आहे. TET अनिवार्यच आहे, याच्यात आता काही शंका उरलेली नाही. भरपूर आंदोलन केले वगैरे वगैरे, भरपूर प्रयत्न आपण केलेले आहे, परंतु त्या प्रयत्नाला यश आलेलं नाही. TET आपल्याला पास करावीच लागेल, काही काळजी करू नका. व्यवस्थित तुम्हाला सगळं समजून सांगतो मी की मुद्दा काय आहे. तो बघा, टायटल काय आहे आजचं, TET अनिवार्यच, लोकसभेतील प्रश्नांवर सरकारची स्पष्ट भूमिका. सरकारने सांगितलेलं आहे, सुप्रीम कोर्टने सांगितलेलं आहे, RTE 2009चा जो काही कायदा आहे त्या कायद्यानुसार पण TET अनिवार्यच आहे असं सांगितलेलं आहे. TET pass करा अन्यथा राजीनामा द्या डायरेक्ट. परंतु तसं होऊ देणार नाही मी, टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका. एकही शिक्षक राजीनामा देणार नाही, सगळे शिक्षक TET pass होतील, ज्यांची ज्यांची इच्छा आहे त्यांची. चला पुढे जाऊ आपण, काय आहे ते बघूया. बघा, हे कालचा मुद्दा आहे, म्हणजे 9 तारखेचा मुद्दा आहे. इथे बघू शकता तुम्ही, ही जी PDF आहे किंवा ही फाईल आहे आपल्या Telegram चॅनलवरती मी अवेलेबल तुम्हाला करून दिलेला आहे. तर याच्यातले महत्वाचे मुद्दे मी तुम्हाला वाचून दाखवतो आणि मराठीमध्ये सुद्धा ट्रान्सलेट याचं मी केलेलं आहे. भारत सरकार शिक्षा मंत्रालय स्कूल शिक्षा और साक्षरता, लोकसभा दिसते इथे, लोकसभा. अतारांकित प्रश्न संख्या 1606, उत्तर देने की तारीख 9/2/2026, म्हणजे या दिवशी उत्तर मिळालेलं आहे. राष्ट्रीय अध्यापक शिक्षा परिषद के दिशा निर्देश, आणि 1606 नंबरचा प्रश्न विचारलेला आहे, श्री लालजी वर्मा यांनी विचारलेला आहे, मेंबर ऑफ पार्लमेंट आहे ते, त्यांनी हा प्रश्न विचारलेला आहे की TET काय आहे. म्हणजे त्यांनी सांगितलं TET अनिवार्य आहेच का वगैरे वगैरे, हे ते अनिवार्य नसेल तर मग त्याच्यावरती तोडगा काय, असं सगळ्या काही गोष्टीवरती हे बघा त्यांनी हे प्रश्न विचारलेले आहे. क, ख, ग, घ आणि ड एवढे प्रश्न त्यांनी विचारलेले आहे. ते प्रश्न व्यवस्थित तुम्ही आपल्या Telegram चॅनलवरती वाचू शकता, ते मराठीमध्ये पण मी ट्रान्सलेट केलेलं आहे. आपण उत्तर बघूया, नेमकं उत्तर मध्ये पण महत्वाचं. आता उत्तर कोणी दिलेलं आहे? शिक्षा मंत्रालय में राज्यमंत्री श्री जयंत चौधरी यांनी उत्तर दिलेलं आहे की TET म्हणजे नेमकं काय. तर बघा इथे महत्वाच्या मुद्द्यावरतीच फक्त आपण या ठिकाणी चर्चा करू. RTE अधिनियम लागू होने से पहले भर्ती किए गए सेवारत शिक्षकों के संबंधी में माननीय न्यायालय ने भारत के संबंधित के अनुच्छेद 142 के तहत अपनी शक्तियों का प्रयोग करते हुए व्यवस्था दी है कि जिन शिक्षकों को सेवा 5 वर्ष से अधिक बची है वे सेवा में बने रहने के लिए अनिवार्य की तारीख से 2 वर्ष की अवधि के भीतर, 2 वर्ष की अवधि के भीतर TET उत्तीर्ण कर सकते हैं. जिन शिक्षकों की सेवा निर्णय की तारीख तक 5 वर्ष से कम बची है उन्हें TET pass करना बिना सेवानिवृत्ति की आयु तक सेवा में बने रहने की अनुमति दी गई है.
म्हणजे बघा, याच्यामध्ये लालजी वर्मा यांनी असा प्रश्न विचारलेला होता की जे शिक्षक TET लागू होण्याच्या आधी नियुक्त झालेले, म्हणजे 2011च्या आधी, 2013 पासून TET लागू झालेली आहे, मग त्यांना ह्या TET मधून वगळा असं सांगितलेलं होतं. पण त्यांनी काय सांगितलं इथे तुम्ही बघू शकता, RT अधिनियम 2009 नुसार 142 कलमानुसार त्यांनाही वगळलेलं नाही, म्हणजे त्यांनाही काय करावं लागेल, TET pass करावी लागेल. आता इथे सरळ सरळ आहे, ज्यांची सर्व्हिस फक्त 5 वर्ष बाकी आहे त्यांना फ्लेक्झिबिलिटी दिलेली आहे, परंतु त्यांना प्रमोशन जर पाहिजे असेल तर TET pass करा. पण ज्यांची सर्व्हिस 5 वर्षापेक्षा जास्त आहे त्यांना 2 वर्षाची मुदत दिलेली आहे, 2 वर्ष म्हणजे 2026 आणि 27, 2 वर्षामध्ये TET pass करा, अन्यथा राजीनामा द्या. काळजी करू नका, एकही शिक्षक राजीनामा देणार नाही, हा माझा शब्द आहे. 2 वर्ष फार झाले, 2 वर्षात 4 वेळेस TET होणार आहे, 4 वेळेस. अरे तुम्ही 1000% पास होऊ शकता, 1000%. फक्त आता मनामध्ये ठाम विश्वास बसवा की आपल्याला TET उत्तीर्ण करायचीच आहे. इकडे तिकडे वेळ वाया न घालवता अभ्यासावरती लक्ष केंद्रित करा. म्हणजे 2026 मध्ये 2 वेळेस TET होणार आहे, 100% तुम्ही TET उत्तीर्ण होणार. आणि तुम्हाला अभ्यास करायचा कंटाळा येत असेल तर त्याच्यासाठी आपण नियोजन केलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्यासाठी एकदम मस्त पेरून ठेवलेलं आहे, फक्त खायचं काम आहे बस. बघा आता याचं ट्रान्सलेट जे आहे ते हिंदी आहे, मराठी ट्रान्सलेट आहे. बघा ही बातमी आहे आजची. जो TET qualify नहीं वो शिक्षक इस्तीफा दे या रिटायर हो, सुप्रीम कोर्ट. <laughs> म्हणजे जे शिक्षक क्वालिफाय नाही त्यांनी एक तर राजीनामा द्या किंवा रिटायर व्हा म्हणे. सुप्रीम कोर्ट असं होणार नाही. आणि सुप्रीम कोर्ट तुम्हाला माहिती आहे, this is a highest appellate court in India. Supreme कोर्टच्या वरती तर कोणी जाऊ शकत नाही, कुठे जाणार आहे जाऊन जाऊन आपण. सुप्रीम कोर्टने निर्णय दिला म्हणजे दिला. आता त्यांनी तर हा निर्णय दिलेला आहे, पण आपल्या हातामध्ये आहे 2 वर्षात TET उत्तीर्ण व्हायचं. मग तुम्हाला कंटाळा येत असेल तर मी मदत करेल, काळजी करू नका. फक्त पुढे आपला बघा तुम्ही, हे पण तुम्ही वाचू शकता. मी जे हिंदीत तुम्हाला वाचून दाखवले सगळं मराठीमध्ये आहे. या ठिकाणी संपूर्ण काय आहे मराठीमध्ये आहे. TET अनिवार्यता लोकसभेतील प्रश्नांवर सरकारची स्पष्ट भूमिका, 9/2/2026 शिक्षा मंत्रालय भारत सरकारने उत्तर दिलेलं आहे. TET teacher eligibility test pass करणे अनिवार्य आहे. RT act 2009च्या कलम 23 नुसार राष्ट्रीय अध्यापक शिक्षक परिषद NCTE ने ठरवलेली किमान पात्रता आहे. ही किमान पात्रता सांगितलेलं. 2011 पूर्वी नियुक्ती शिक्षकांनीही TET pass करणे बंधनकारक आहे. कोणालाही कायमस्वरूपी सूट देण्यात आलेली नाही. ओके, पुढे सर्वोच्च न्यायालयाचा स्पष्ट निर्णय आहे की तो कधी निर्णय दिला होता त्यांनी 1/9/2025 ला निर्णय दिलेला होता. कधी? 1/9/2025 च्या निर्णयानुसार TET ही किमान आवश्यकता पात्रता आहे. म्हणजे किमान म्हणजे मिनिमम आहे असं म्हणणं आहे त्यांना. TET ही किमान आवश्यकता पात्र शासकीय अनुदानित शाळांमध्ये लागू सेवेत असलेल्या शिक्षकांसाठी मर्यादित सवलत देण्यात आलेली आहे. RT लागू होण्यापूर्वी भरती झालेले शिक्षक ज्यांची सेवा म्हणजे 2011च्या आधी त्यांनाही सूट नाही. ज्यांची सेवा 5 वर्षापेक्षा जास्त बाकी होती निर्णयाच्या तारखेपासून 5 वर्षे, मी तुम्हाला तिथे वाचून दाखवलं ते. फक्त एक महत्वाचा मुद्दा बघा, कुणीही पुनर्विचार याचिका रिव्ह्यू पिटिशन प्रलंबित नाही. सरकारने स्पष्ट सांगितले आहे की निर्णय अंतिम आहे. म्हणजे कुणी काही पण दाखल केलं, पिटिशन दाखल केलं, काही पण, तरी त्याच्यावरती काही निर्णय घेतला जाणार नाही. हे सरकारने काय केलेलं आहे, स्पष्ट केलेलं आहे. थोडक्यात काय, TET pass करणे सर्व शिक्षकांना अनिवार्य आहे. कुछ भी नाही, याच्यातून सूट नाही म्हणजे नाही, कायमस्वरूपी सूट कोणालाही नाही. नोकरी वाचवण्यासाठी मर्यादित संधी कालावधीच दिला आहे. नोकरी तुमची वाचणार आहे, 2 वर्षाचा कालावधी दिलेला आहे. 2026 मध्ये आपण TET pass होणार आहे, कारण 2 वेळेस TET होणार आहे, जून आणि नोव्हेंबर मध्ये. टेन्शन घेऊ नका. इथे कायदा प्लस सर्वोच्च न्यायालय निर्णय, सरकारची ठाम भूमिका, म्हणजे कायदा RTचा कायदा, TET pass, सर्वोच्च न्यायालयाने पण सांगितलं TET pass, आणि सरकारने सुद्धा ठाम सांगितलं TET pass. आता TET pass करावीच लागेल. आता आपल्याला काय करावं लागेल, अभ्यास करावा लागेल. काळजी करू नका. हे बघा कसं आहे, एक स्पष्ट सांगतो, तुम्ही पण शिक्षक आहे, तुम्हालाही माहिती आहे, गुरुशिवाय पर्याय नाही. मला माहिती आहे तुमच्यावरती लोड असतो, अभ्यास होत नाही, म्हणून आम्ही तुमच्याकडून सगळा अभ्यास हा करून घेऊ. आणि असं तसं TET ही पात्रता परीक्षा आहे, 90 आणि 83 मार्कच मिळवायचे आहे, ती जबाबदारी माझी. तुमचं काम काय आहे, Class जॉईन करण्याचं तुमचं काम आहे. मग ते Class पण तुमच्या सोयीनुसार तुम्ही बघू शकता. Online Class आहे, ज्यांना वाटलं Offline नाशिकला येऊ शकता, ज्यांना जमत नाही त्यांनी घरून मोबाईलमध्ये, लॅपटॉपमध्ये, मॅकबुकमध्ये, आयफोनमध्ये तुम्ही मस्त लेक्चर बघू शकता. लाईव्ह लेक्चर होता, सगळे लेक्चर तुम्ही रेकॉर्डिंग पण बघू शकता, कितीही वेळ बघा लेक्चर, त्याचा प्रचंड फायदा होईल. सोबत तुम्हाला सगळ्या महत्वाच्या एकदम चांगल्या दर्जेदार नोट्स दिल्या जातील आणि प्रत्येक आठवड्याला भरपूर सराव पेपर घेतले जातील. याचा बेनिफिट होईल तुम्हाला TET उत्तीर्ण करण्यामध्ये. रिलीफ मिळाली, आता मिळाली असेल, टेन्शन घेऊ नका, मन हलकं करा. आणि इथे बघू शकता TET परीक्षा 2026 Online व Offline स्पेशल बॅच, आपली बॅच सुरू होते. महाराष्ट्रातील सर्वात कमी फी व 100% पात्रतेची हमी. हो खरं आहे, हे खरं आहे. ज्या दिवशी तुम्ही जॉईन करणार त्या दिवशी तुम्हाला कळेल. हा कॉन्टॅक्ट नंबर आहे, याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. कॉन्टॅक्ट केल्यानंतर तिथे तुम्हाला जॉईनिंग कशा पद्धतीने करायचं ते तुम्ही करू शकता. किंवा आपलं ऍप्लिकेशन आहे सह्याद्री इन्स्टिट्यूट नाशिक नावाचं, हा लोगो आहे, हा लोगो Sahyadri Institute Nashik application वरून सुद्धा तुम्ही बॅच परचेस करू शकता. सगळे विषय शिकवले जातील डीप मध्ये, सखोल महत्वाचे टॉपिक सगळे सगळे.
5 लोकांची आपली टीम आहे, काही काळजी करायची नाही. आपला जो निकाल आहे तो सांगण्याची आवश्यकता कोणाला नाही, सगळ्या विद्यार्थ्यांना माहिती आहे, तरी तुम्ही बघू शकता. 2000 आत्ता रिसेंटली जो निकाल लागला त्याच्यात 36 पेक्षा जास्त विद्यार्थी आपले आपले पात्र झालेले आहे. प्रत्येक वर्षी भरपूर विद्यार्थी पात्र होत असतात TET, CTET, TET परीक्षेमध्ये. आता तुम्हालाही पात्र व्हायचं आहे, मला माहिती आहे, असं विचारणार नाही कुणा कोणाला पात्र व्हायचं, व्हायचं पर्याय नाही, व्हायचंच आहे. सगळ्यांनी लवकर लवकर संपर्क करा. बॅच आपली सुरू झालेली आहे, काही काळजी करू नका, सगळे रेकॉर्डिंग लेक्चर तुम्हाला मिळतील आणि सगळे TET तुम्ही पास होणार, काळजी करू नका, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. चालेल, जसं जसं मित्रांपर्यंत ही माहिती चांगली आहे त्यांना पाठवा आणि व्यवस्थित तुम्हीही पुन्हा व्हिडिओ बघा आणि आपल्या TET Telegram चॅनलवरती आणखी सविस्तर सगळी माहिती टाकली तिथे तुम्ही वाचू शकता. थांबू आपण, धन्यवाद. Thank you, thank you very much, all the best.